बरं मी काय आता सोय रे, आता तुमच्या बादशाला पोर पहा एखादी म्हणलं तुम्हाला.
हं. पाहू ना मग.
कवा म्हातारा झाल्या हो?
नाही, आताच पाहू ना, म्हातारा काल होऊन देत.
काय तुम्ही असं आहे ना.
मग ते दलालांना फोन कर ना.
काय दलाला फोन करता येते?
हं?
अहो ते दलाल मा तर विश्वासच नाही हो.
आता दलालाशिवाय पुरीच मिळती नाही हो.
हा का?
सख्या मामाच्या पुरी सुद्धा नाही का.
म्हणजे आता याच झालं बा.
उलट झालं उलट.
नाही नाही, जनावर गाया बैल वापायचं म्हणलं का त्याला दलाल लागतो.
हा, दलालाशिवाय दाखनाच आताच्या कलीमध्ये.
तसं आता लग्न करायला दलाल लागू राहिले आहे ना. या आयला लय अवघड झालं हो. अवघड झालं लय विषय.
मग आता काय करते, काहीतरी करायचं आणि लग्न करू ना.
द्यायचं लगार लावून आहे ना.
मग काय लाईनीला लावायचं आपलं काम.
हा ते तर आहेच.
हं?
काय आपल्या काळात नव्हतं असं आहे ना.
नाही नाही, आता एवढे 10 वर्षात बदललंय.
आपल्या काळामध्ये पहिले बळच पुरीवाले पोराच्या घरी जरके घालायचे.
अरे वरून हुंडा द्यायचे 10-10 हजार रुपये.
ते ओढायचं जाऊ बरोबर, पण सांगतो तुम्हाला, बळच पोराच्या घरी यायचे.
आणि आता आता पुरीला 3 लाख रुपये द्यायला लागतात तेव्हा पोरं कबूल.
तरी नाही म्हणते.
तो बी असा नोकरीवाला आणि हे ते मोठा आहे.
हो, परत शेतात शेतात काम करणार नाही.
हा, वरून ती सांगती.
म्हणजे किती लोकांची आडूपर झाली हो.
हो, हे कलियुगच बदलले आता.
काय कलियुग आहे, कलियुग काय.
हा कलीचा वारण फिरतोय दारोदारी.
गारा गारा आहे ना. <laughs>
आता सगळी बेकारी झाली.
बरं मी काय म्हणतो, ते एका दलाचा नंबर आहे का तुमच्याकडे?
तो होता ना त्या गंगारामाचा त्यांचा.
त्याला जोडी तो शेरप्या राहते म्हणते.
हा, मग ते दोघे आहे रे.
मग शेरप्याचा नंबर आहे बाकी.
मग लाव ना मग.
पाहू ना विचारून आहे काय ते घरी. हॅलो शिरपतराव,
हॅलो, बोला.
कुठे आहे आता?
सध्या बाहेर आहे, काय म्हणते बोला.
ते बाहेर काय हो?
काय नाही, थोडं जमा जमी राहील.
जमा जमेला किती वाजेपर्यंत राहशील तिकडं?
आम्ही हे तुमच्या गावापाशी आले जवळजवळच.
हा का?
ए, काय?
हो मग एक करा ना मग. मग आपल्या घरी येऊन जा ना.
काय हो?
या ना तुम्ही मग.
काम आहे जरासं तुमचे.
समाजाबद्दल बोलायचे.
कोणा बदल आहे?
आपल्या पोराबद्दल आहे.
हा का?
हा.
तुम्हाला रेट माहिती ना आपला?
अहो तुम्हाला तर माहिती आहे ना, काही रेट घ्या, वाढवा घ्या मागून, पण मला पोर दाखवा बा.
हम्म.
लोकांना लग्न झाले का मग मा विचार करते नाही हो.
नाही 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 नाही. तुम्ही फक्त पोर दाखवा, जमाजमी करा आणि लगेच पैसे मारून घ्या मागून.
हो, त्या आनंदाच्या पोराला पोर दिली.
हा.
चालेल ना, लग्नात मला फेटत सुद्धा बांधा नाही.
नाही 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 नाही, तुम्हाला मी पाच मागून करेल, कपडे करेल. बरं का?
बर बर, चालेल.
तुमचा जोडीदार आहे, पण तुमच्या संग आहे ना कोणी?
आहे ना, आहे ना.
कोण आहे हो?
आपला हा गंगाराम आहे.
अरे हा तो बारीक का हो?
हा हा.
अहो मग त्याला बारीक हो. मला एकदा भेटला होता तो. तो म्हणा मी समाजाचीच कामं करतो म्हणे जुळवायचे.
हा हा, मग तेच काम करतो.
असं आमचा तोच बिझनेस चालू.
बर बर चालेल बरं का, या बरं का, या या हो चालेल चालेल.
येऊन जातो, येऊन जातो.
बरं झालं अहो इकडे येईल आपल्या शेजारी गावात.
हा मग तर लय भारी काम झालं.
ते झाली बैठक, लगेच आपल्या बैठकीला बघ ते.
मग असंच पाहिजे ना, कपड घेऊ आला पाहिजे, पैसे जाऊन दे किती बी,
हा त्याला म्हणलं पैसे वाढवा की मागतो.
पण पोराचं जमलंच पाहिजे.
मारा मारा डोक्याला ताण कमी होऊन जाईल भाऊ.
15 दिवसातच घे ना.
अरे पोरे ना आता एवढ्यातले बिघडायला भावाला, प्यायला लागलं, प्यायला लग्न व्हायना तर प्यायला लागलं.
अरे मग तुला काय दाब
काय दापितो ते अंगावर यायला लागलं मावाल्या.
हं?
मला म्हण तू लग्नच कावा करतो म्हणा.
काय जोरी
मग अरे तो आपला एक जोडीदार आहे ना परत कांगणे आहे ना ते, त्याला बोलू घेऊ ना, पाहुणे यायचे पाहुणे यायचे म्हणून.
कोण? हा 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 कांगण्या जरा बोलणार माणूस आहे.
हॅलो, कुठे कांगणे,
हॅलो, हे इकडे येईल,
कुठे हो?
हॉटेलीत होतो बसेल.
अच्छा या ना घरी, या ना आपल्या.
बरं बरं येतो.
ए पाहुणे यायचे आपल्या का पोराला पाहायला या ना.
कुठले कुठले बोलवले पाहुणे?
ते दोन दलाल नाही का हो?
चला
वा सामान जोडून जाते पहा ना.
यायला या दलालायला माझे करून 20,000 रुपये उपटवले.
गंगारामन शिरपतराव. हा
हा
यायला अजून पोरगी पाहत ते.
बरं पाहू या आता का नाही, जुळलं तर जुळलं, भेटलं तर भेटलं, दोघायचं लक लागलं तर दोघायचे टाकू एका मंडपात करून पोरायचे.
हा ना, त्या आईला मी तर लय पैसे घेऊन दलाल पाहतो, पण दलाल चांगले भेटा ना.
नाही मला म्हणलं येतो म्हणलं की तुमच्या का
आता काय पोरी काय त्यांनी काढले राहते का त्यांना नवसा हा
शेवटी त्यांना बा चाटा चुटा मारायच्या राहते, तिकडची पार्टी पाठवायची राहते का रे बा.
पारख्या गावाला मग पारख्या गावाला त्यांना किती.
बरं बरं चला येतो मी, आपण बोलू तिथं आलो.
बरं या घरी या, ट्रॅक्टर बसेल मी, या.
हा आलो. या.
चाल येऊ राहिला कांगणे तुला म्हणजे कांगणे आपल्या आधी पोरायचं चटणी लावेल त्यांच्याकडे.
हा मग
आता बोलला मला बा बरं झालं जर भेटला दोघायला दोन पुरी.
भारी झालं. अरे तो आला धबधबा तच आहे बाबूराव. हा गावामध्ये गावामध्ये एक शान आहे तू.
ए टाराला आला ते आपल्याला. हम्म
हा म्हणून कांगणे म्हणला, नाही तर काय म्हणतो तो कांगण्या.
हा बरोबर
पण हे दलाले नाही घेतले.
आला अर्ध कांगणे बरं का.
हा
अरे काय चाललं?
राम राम.
बस
आयला तुझ्या का नाही फोनमुळं मी लय अर्जंट आलो का नाही, मला बी वाटच पाहत होतो.
काय झालं माहिती का, हे बघ तुला याच्याकरता बोलायला ह्याला म्हणलं जोडीदार आहे, त्याचं पोरग आहे, म्हणलं जमलं काय विचारा. आज जमलं का तो पोराचं?
जमानात रे लई आहो लई लोक.
अरे तू ते म्हणतोय महापोराचा जमाना, महापोरे बिघडायला लागला आता, प्यायला लागलं, रात्री येतो डायरेक्ट दरवाजाला धडकी देत
माझं काय हो, त्या काब्याच्या पुरीला एक दिवस काहीतरी म्हणलं होतं, ते काबे घरी आलो होतं बांधायला.
तो पोराला.
हा पण त्या काब्याला एक काटर दिली, गुपचूप बसलं ती.
अच्छा
वर पार गोताडे फाडतात घर बापरो.
काय आता याचा बाच आहे पाहिलं का, याच्या
यायला
नाही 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 नालायक नाही नाही पोर
आईला किती नालायक आहे पाहिला किती नालायक
हो
म्हणतो दारू प्यायला लागलं मग आता गोताडे ताण मावला भासा.
तो हा कोण आहे? हा मग त्याला विचारा जाऊ.
वजन फाडतो लाज तरी वाटते घ्यायला विचार.
काय मामा, हे तुम्ही दापायला पाहिजे ना.
अरे पण आताचे पोर आहे ना दारुडे लय बेकार.
काय बेकार आहे.
बाच्याला नाव ठेवू राहिला की पहिला का
अहो ये येईनच नातेवाईक आहे, तुम्ही नाव घालवेली.
येड गांडीन काय.
झाली का बैठक?
हा मग काय करायचं?
नाही म्हणजे घरी तुम्हाला यायचंच आहे जेवायला खावायला काय, म्हणजे सारखं काय मी फोनच
ए
तुला काय डोक्याला ताण आहे का?
करत राहायचं काय?
तुला फक्त खायचं आणि हागायचंय, तुला दुसरं काम नाही काही.
काय अहो काय बोलताय, मित्र बसले काय माझी बायकोची इज्जत काढता काय?
हा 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 ना त्या काय तो भाऊ
हा
अहो वहिनी,
पाहिला.
नाही तुम्हाला इथं थांबा, तुम्ही एक मिनिट थांबाव जरा.
हो वहिनी तुम्ही थांबा, तुम्हाला काही कळत का माणसाच्या मागे किती व्याप राहत्या?
हा काय टेन्शन नाही, तो फक्त काढला
हा?
काय काय काढला?
बस.
पोरगा.
हा अहो पोर, अहो काय हा माणूस,
अहो ते इतके वनवणी, ते त्या पोराला पोरगी पाहायला याला म्हण त्याला म्हण, असं 10-20 लोकायला म्हणू राहिले.
मी तेच ऐकते गेले 6 महिने झाले, पण इथे येता तुम्ही त्रिकुट बसता आणि नंतर गप्पा गोष्टी आणताय ना.
अरे काय का पगोष्टी नाही, आमच्या माग वनवन आहे.
नाही नाही, आता आहे ना दलाल बोलावले
काय टेन्शन आहे बाबा, अगं तुला माहिती आहे काही?
हा पोरा नाही तेच ना, पोराचा एवढा विचार केला ना तर अजून तू सडत पडला नसता, समजलं ना?
हा पोरे अंगाव येतो बाबाले अंगाव. हा
हा आता कुठलं बघितलं स्थळ?
हा येऊ राहिले दोघं जण.
हा
आहे दलाल आहे ते. ते हा
दलाल
घेऊन येणार आहे.
काय ते ना ते खरोखर लग्न जमू द्या,
म्हणजे हे,
लग्न जमीत आहे. देऊ त्याला, देऊ त्याला 5-5 हजार रुपये.
पण काही फसवगिरी करते बर का. काय आहे बाबा, हे माझे 20,000 रुपये द्यायले दलाल आहे बाई.
मी आहे ना, तुला काय करायचंय?
हा
अहो पण ते काय कुठले त्यांनी अजून लग्न जमवलीत की नाही हे तर विचारपूस काय
मी आहे ना स्वतः.
अहो आताच ते पाहायला यायचे, अजून जमलंय कुठे?
केले?
हा
पण जेवून तरी घ्यायचं पहिला, मग त्यांना बोलवायचं होतं.
बर येतो मी जेवायला, ते पाहून येऊ दे मग पाहतो.
हा
पाहुणे आले का आम्ही सांगायचं.
नाही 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 नाही, मी जाणार नाही. माझा पोरगा एकुलता एक आहे, ते काय म्हणतात काय नाही मी पण बघेन काय त्यांचं कसा व्यवहार आहे त्यांचं, मला बघायला नको पोरगी
हा
अरे मग तू राहशील ना, आम्ही दोघच व्यवहार
बिरगी.
ए
करणार.
हा
बाय नाला चर्चा करू नये, ते पाहुणे जातील परत येणार नाही.
हा
काय काका तुम्ही असे नेहमी चांगले बोलताय आणि आता काय तुम्ही मित्राची बाजू घेताय काय?
अरे बाईच्या जाते ना फक्त तुझे पैसे करायचे.
अहो घरात आहे ना माणसं.
काय बाबा तुम्ही पण खरंच.
हा
बरं तू थांबणार आहे का?
अहो
थांबणार आहे का गपचीप?
अहो
हा
हे दात पाडी जावले यायच्या तसंच का ते पुढं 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 चर चर.
थांबायचं मला.
हे
नाही नाही बरं का, आता चार माणसं आहेत, नाव नका घालू.
काय चालली चर्चा? काय चालली चर्चा?
आता ये कोण?
बाबूराव भाऊ मला ओळखत नाही का?
ये कोण?
मी गावातली, तुम्हाला माहित नाही का?
हा?
मला ओळखत नाही तुम्ही?
आम्ही नाही ओळखती.
पण तू आली का आली इकडे? पण
बाई काय माणूस या. अहो ते पोरी मला नाही पाहायचं नवरा, उलट मी पोरगी पाहिली माझ्या भावाला, ती पोरगी तुम्हाला दाखवायला आणली, ती फोटो पाठवलाय मला त्या दलालानं आपल्या गावातल्या.
तुला नवरा पाहायचा का?
तर मग तुम्हाला फोटो दाखवायसाठी आले आणि ते म्हणतो तुम्ही कोण?
बघू दाखव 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 दाखव.
मग तू धंदा करते काय?
हा
तू धंदा करते दलालाचा?
हो धंदा काय बोलताय?
काय माणूस आहे हा, पागल आहे का? एवढा मोठा म्हातारा माणूस बसला, म्हणलं फोटो दाखवा माझ्या भावाचे.
दलाला तर नाही, ती नाही करीत. हा, तिच्या भावाचं लग्न व्हाय ना.
हा तर माझ्या भावाला पोरगी पाहिली होती, तुम्ही फोटो दाखवायला आले तुम्हाला आणि तुम्ही पार मला येण्यात काढून राहिले.
तू भाऊ
हे पा काय मस्त पोरगी आहे.
हा बघू
2.5 लाख रुपये मागितले होते, पण आम्ही पण 25,000 रुपये त्याला ऍडव्हान्स दिला.
एवढे?
हा
अगं पण एवढे का the less तू?
बाई काय करता, जोडा किती मस्त भेटलाय.
पैसे गेले तर गेले.
नाही नाही, पैसे तर नाही
हो ना.
हा
काही, चांगली पोर भेटली मग काही वाटत नाही मला.
मग लय भारी पोरगी.
पण मुलगी भारीच आहे बर का.
पण आमच्या काही येऊ राहिले ते.
येऊ राहिले का?
माय पोराला पाहायचे, यांच्या पोराला.
हो.
हा.
जाऊ पैशाच काही विचार करू नका.
राम राम राम.
राम राम.
आले.
आले आले आले, या. ए चला तिकडे.
या या बस.
पोर पाहायला लावली तेव्हा नाही पाहिली बासाला पोर. मांडी घालून लय वाजता ठाई बसा.
अहो, किती बोलताय त्यांना, मित्र आहे तुमचा.
बस बस.
तो भाऊ आहे.
भाऊ.
हो.
जाम झालं बाबराव, एक समज करू करू लई लोकांना उपकार केले लई.
हा का? बरोबर.
आम्ही दोघांनी ना आतापर्यंत 2-2.5 हजार लग्न लावली.
हा नाही. मग आमच्या हातानं
अरे बापरे, मग तुम्ही घरी जेवतच नसतील.
नाही नाही, जेवायचं नाही, उपकार उपकार करतो वाटत होतो उपकार.
हा ते बरोबर.
नाही नाही मग
अहो, पण तुम्हाला आशीर्वाद भेटतात ना लोकांचे.
बा बाबूराव, हा चालू चालू तर पैसा पड झाला बा माझा, खोबला नाही राहिला.
हा हा ना लय.
लई चालू समाधा करता.
खोबरं नाही राहील.
हो ना,
आणि कसं आहे आता हे तुमच्या साईडला बघा रस्ता किती खराब आहे.
हा मग.
असल्या रस्त्याने इकडे आलोय आम्ही.
आणि काय माहिती का, आता आहे ना, आता नाही वाटतंय सेवा करायची, आता आराम
ते तर आहेच.
हो रे हो रे,
आराम
नाही नाही नाही
असं नका करू
करा वाटतं, आराम.
नाही, नाही, असं
हो, असं नका करू. आमच्या दोन पोराचे होत्या वाटा तुला बरोबर बंद करा.
नाही नाही, आमच्या, हा आमच्या दोघांच्या पोराच्या.
हा.
हा यांच्या पोराचं होत्या, माझ्या पोराचं होत्या.
हा
असं समजा उपकार करताय आमच्यावर,
हा हा
उपकार करतो उपकार.
पण करा.
बा
बरं मी काय आपल्या पोराचं लग्न करायचे
हा.
हम्म.
तर एखादी पोरगी असेल तर सांगा आम्हाला.
पुरी आहे ना, पुरी भरपूर आहे.
आहे ना?
पुरी
ए तो आला नाही.
पोरी भरपूर आहे.
मग मला करायचे 32 वय माझ्या पोराचं.
हा ना, काय झालंय
32 आहे का
हा.
माझ्या पोरात 30 चालू आहे.
हाय हाय, मग मापाचीच आहे पोरगी आहे ना.
माझ्या पोरात 30 आहे. रात बिघडायला लागलं माझ्या पोर, तर दारू प्यायला लागलं, धडकी द्यायला लागलं करायला.
बाबा बाबाराव?
अहो चांगलं बोला की काय.
नाही नाही झालं नाही, सांगू दे त्यांना.
ए
नाही नाही,
नाही, खरं बोललेलं चांगलं असतं.
खरं बात आहे.
जो केशीला टांगलं सुटली फोर होत नाही, म्हणजे त्याच्या पोराला उपयोग असेलच तर त्याला अर्जंट लग्न करून द्यायला आणि बायको तर निभार पाहून द्यायला लागेल.
हा हा मग एक दिवस माव धावला पोरे माव.
बायको
पोरगा
हा माव मला बरं मा लग्न करतो का म्हणून.
आता 30 वर्ष झालं म्हणल्यावर धावल नाही तर काय करल?
ए
मग
हा नाही नाही, पहिलं पोराचं लग्न करा.
गंगाराम, पहिले पोरं मर्दा खोर होती, आताचे बायको नाही केले का गोदडे पुढे तडतडा गोळा
हा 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 मग
हो लय त्रास, लय त्रास आहे, आता काय सांगावा.
करत. या बा तुम्हाला सांगतो, आम्ही ती शावा बंदच केली जवळजवळ काय बा.
हा
पण आता आम्ही ना मस्ती दुसऱ्या कोणा 5-5 लाख घेत होतो, परत ते घरचे माणसं आपण यांना कोणी ना 3 लाखात एंड करून टाकू.
आणि 3 लाखात हा, जास्त नाही बरं का?
हा जा ना.
3 लाख?
हा अहो तुम्हाला लय, तुम्हाला वाटत
अहो लय जास्त होतं. तुम्ही 3 लाख घेतले तर मग आम्ही.
ए ए भाऊ मी देतो 3 लाख.
नाही, आम्हाला इकडे तोंड भांडवल घालायला लागत दुसऱ्याचं मन
ए
तुम्हाला माहिती आहे का?
कोण.
तुम्हाला असं वाटतं का ते 3 लाख रुपये घेतलं म्हणजे आम्हाला भेटतात?
अहो अहो दादा, पण मग पुढे लग्नाचा खर्च आहेच की, बस्ता बिस्ता माणसं
अहो आता लग्नाचा खर्च
अहो
1.5 लाख रुपये तोला सोना झाला आता, असं करताय.
आम्ही काय होतो, 3 लाखामध्ये ना तुम्हाला लग्न करून देणार.
हा
3 लाखात लग्न आहे, मी तयार चाल माझ्या पोराचं.
त्याच्यात आहे ना बाबराव, आम्ही दोघं सुपारीचं खांड खाती नाही आणि आम्हाला कोणता रुपयाच नको.
खाते नाही. हा तुम्हाला जेवण बिवण सगळं बरं का, उलट मस्त लॉन्स मध्ये लग्न लावून देऊ आम्ही.
हा
हा कोणाचं?
बरं तुमची फी किती दोघांची?
हा मी फी घेणार नाही, फक्त 3 लाखातच लग्न लावून देणार.
नाही नाही नाही, आम्हाला नका, आम्हाला
आम्हाला रुपये फी नको.
म्हणजे त्यांचे ते लग्न करून देणार ना.
जनसेवा
आम्ही 3 लाखात तुमचं लग्न लावून देणार.
म्हणजे म्हणजे तुम्ही काहीच पैसे नाही घेत?
हा.
काय नाही काय नाही काय नाही.
आम्ही पदर भाड्याने जातो, पदर भाड्याने येतो.
हा
बापरे, देव पावला आम्हाला तर खरंच.
असे दलाल लागत आहे आपल्याला.
खरंच की काय.
मग एक करा ना मग, पोरगी असेल दाखवा ना आम्हाला तुमच्याकडे.
हा नाही, हाय हाय
पोरगी आहे
फोटो काढून आणले असेल ना तुम्ही?
फोटो आहेत ना, फोटो आहे, फोटो सरपंचराव दाखवा फोटो गॅलरीतला.
हा. हे बा, हे बाबा, हा हा, हे बा.
हा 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 या
एक पोरगी पापा फटाकडे कस काय?
पोर लय भारी हो बाबराव.
या बघा पोर पोर
हा? हा?
चांगली आहे का? हाय चांगली दिसते चांगली?
मग
बघा ना, तुम्ही बघून घ्या. हा, कसं आहे पोरगी
चांगली दिसते ना?
हो.
हिरोईनला पिक्की पडेल ती.
पाय तू पाय.
युरोने काय ते पुढे आली
ही मा पोराला चालेल बघ.
ही?
मस्त हा कलर चांगला, कलर चांगला आहे.
तुम्ही बघून घ्या. उलट कसं आहे, उद्या त्रास नको आम्हाला.
तुला कोणत्या केलं तू
मी काय म्हणते, बघा काय कशी आहे नाकनक्षी वगैरे.
हो, ह्याच पुरीचा फोटो आहे.
म्हण ना.
हं?
ठोकून टाकून जागा घ्या.
का?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा, मला पाहू दे फोटो पोरीचा.
काय झालं फोटोला, काय झालं, काय बघता पुरीमध्ये काय खोट आहे का?
अहो, याच पुरीचा फोटो मला सुद्धा येईल. माझ्याकडून 20,000 रुपये घेतले एका दलालांना,
अरे
कोणी?
एका दलालांना.
अहो दलालच लय झालाय.
मग हे करायचं का लग्न?
आहा, एक मिनिट एक मिनिट, हे पा, हा एक यांनी पोरीच फोटो दाखवला आणि पा माझ्या भाऊजाईचा फोटो पण हाच आहे.
हा
हा,
अहो साईडला अहो हे काय आहे?
साडी एकच आहे का? माल दाखवा, माल दाखवा. अरे बापरे,
मग या बाई, एकच
म्हणजे हे काय लफडे
ते काय
फोटो आहे.
तुम्हाला बी पाठवलं होता का फोटो?
हा.
काय हो?
आजकाल लोक नालायक झाले, पैसा करता काय करता.
लय लहान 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 आलाय
अहो
आपलं सत्य करायचं, सत्य चालायचं.
नाही नाही नाही
आणि मग ही पोरगी कोणती आहे?
अहो आता काय मी काय तो
ही माझी भाऊजाई आहे होणारी.
आता फोटो आहे त्यो, कसं आहे?
आता गाव मी काय तो या मारे म्हणजे जगामध्ये तीच पोर आहे का?
अहो या बघा साडी तेच आहे.
मग याच्या मोबाईल मध्ये फोटो आणि हा फोटो वेगळा वेगळा आहे का?
साडी, नाक, तोंड
अहो
हा
सगळं सेम आहे की तिचं.
अहो, एकाच कंपनीच्या साडी असती. बरं मी काय होतो
नाही नाही.
हाय त्याला काय येतं
नाही राहत राहत ते राहत ते काय.
हो, असं नाही.
कसं राहत, कसं राहत, कसं राहत म्हणजे किती?
काय कसं राहतं म्हणजे? अहो, तसं नाही, ऐका, एक चेहरा आहे ना माणसाचा, एक चेहरा
हा हा हा,
हे बा, एक चेहरा सात ठिकाणी नाही.
7 ठिकाणी असतो.
आता हा फोटो सेम टू सेम आहे. काय आम्हाला काय कळत नाही का?
हो
तिच्या बा, हे बा, तिच्या
आम्ही पागल आहे का?
तुम्हाला करायचं करा, करू नका.
येडे आम्ही, आम्ही येडे आहे का?
तिच्या गालावर तीळ आहे.
आमची काय बळजबरी नाही
पैसे
काय असं काय प्रत्येक
तुमच्यावर.
पैसे किती घेतले? पैसे किती घेतले?
सारखे चेहरे आहे.
किती पैसे घेतले?
कोणचे?
मा भावाकडे सोयरीक जमायचे किती पैसे घेतले?
ए भाई, तुझ्या भावालाच ओळखत नाही आम्ही.
होय. तुझ्या
कोणते
हा नाही ओळखत?
भावाला आम्ही ओळखत नाही आणि काय
ओळखत नाही?
कोणते भाऊ?
काय
कुठला
अहो तुम्ही नाही
उठा उठा, उभे राहा,
कुठला
थांबा ये.
I,
उठा,
थांब थांब.
I, I, उठा म्हणजे.
हात धरा त्याचा.
2 मिनिटं.
I, I,
ए,
भाऊ हे पहा ना, एकच फोटो आहे.
ही कुठली पद्धत आहे? डायरेक्ट बाई अंगाला हात लावते आमच्या.
तर मी काय
हा फोटो आहे भाऊच्या मोबाईल मध्ये, एकच
हा
आता दुसरा फोटो नाही का?
फोटो.
हा
अजून दुसरा फोटो नाही का?
आहे ना, आहे ना.
हाय हाय, दाखवा दुसरं दाखवा.
मग दाखवा ना, दाखवा. हा मग
या बा,
हा
दुसरं दाखवायचं होतं ना.
या बा, या बा, या खाली या बा, हे चारी नवऱ्याचे, चारी नवऱ्याचे.
दुसरं दाखवा. हा दुसरं या बघा, ह्याच्या खाली दुसरी आहे. हाय का, हाय का दुसरी आहे का?
काय?
काय रे चकणं पाहते हो.
हम्म?
ये नाही नाही,
हा चकणं पाहते तर दुसरी बघा. अजून आहे, बघा बघा बघा, ही बघा,
ही बा, ती थोडी जाड गेली बरं.
ये लय जाड आहे हो,
हिचा डोळा बारीक आहे.
हो, या पुरीचा सुद्धा
लय जाड आहे.
ही ही बघा, ही बघा,
येईल होता माझ्याकडे फोटो.
हा
आबा
ही बघा.
हा
आबा, इथे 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 इथे.
हे पहा, ह्या पोरीचा फोटो
हा हिचा हे
हा हा
याच्या मोबाईल मध्ये बी, मा मोबाईल
काय पण या बा.
हा.
मध्ये बी.
अहो ऐका,
काय हो
ते ना ते याला टाका ग्रुपला, सगळं मोबाईल जाते ग्रुपला.
अहो
अहो, पण मला डायरेक्ट त्या एजंटना पाठवला ना.
अहो काय असं नका ना नाला घ्यायचे मग काय तसे सारखे का सगळे?
ऐका ना, मी काय बोलते, काहीतरी गोड बंगाल आहे, तुम्ही नीट बघा.
ए
अहो मा भावाची बायको तीच दाखवली यायला ती पोरगी. हा याच्या मोबाईल मध्ये तेच दाखवली.
म्हणजे तुम्ही नेमकं काय करताय नेमकं?
चिट्या घुमू राहिले का आम्हाला तुम्ही?
आम्ही फक्त दाखवू देतो एक बघा.
अहो, हे काय बनावबनी करते काय?
हा
म्हणजे 3-3 लाख रुपये घेत्या.
नाही नाही, आम्ही रुपये नाही घेत, फक्त दाखवायचं
हा.
आम्ही
काम.
25,000 रुपये दिले यायला रोकडा भाऊ.
पाव रे काठी आणि माग
हा रोकडा 25,000 रुपये दिले,
ए, काठी बिटी नको.
काठीचं काय?
बोरे
चांगला झोडा यायला.
काठी आण.
ए,
बनवा बनवी करता का आम्हाला?
हा ठीक आहे.
असं कुठं दलाल राहते का?
तू धर रे त्याला.
ए, नाही नाही, यांना पोलीस स्टेशनला घ्या.
पोलीस स्टेशन जमा करा आता.
पोलीस स्टेशनला घ्या.
पोलीस स्टेशनला आम्ही काय तुमचं काय बळ नाही बाय बाय.
हे घ्या, हे घ्या, हे
ए,
अय बाई,
घ्या, काठी घ्या.
काय म्हणतो?
नाही नाही,
मार.
काठी घेऊन आली काय?
किती लोकायला फसवलं तुम्ही, किती
नीट सांगा सरळ की
काय, उतर,
लोकायला
काय चाललं तुमचं.
आ
फसवलं?
उतर खाली,
नाही नाही नाही, उतर म्हणजे ही कुठली दम द्यायची तुमची पद्धत आहे?
हा,
खाली उतरा.
पोलिसाला फोन करीन, बोलून घे.
आपल्या का पुरावा आहे, पुरावा आहे आपल्या गामरा का.
हा हा.
शांत शांत.
शांत शांत.
मी काय म्हणतो, 5-50 हजार तुम्हाला घ्या, पण चिडी चुप तेरीची मेरीची.
म्हणजे अरे आमचे पोरं बिगर लग्नाचे बिघडले, तुमचे 50,000 घेऊ काला का पडू?
आहे ना? नाही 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 नाही, अहो तुम्ही उपट घाला ना त्याच्यामध्ये डोक्यामध्ये.
मी काय म्हणतो माहितीये का, तुमच्या पोराला ना पोरगी आम्ही फुकट देतो, पण का बस कशाला बोलताय?
सावळा करू नका, लग्न करायचं.
नाही नाही, नाही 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 नाही, यांना जेलमध्ये जाऊ दे.
लोकांकडून पैसे उपटले नाही पाहिजे असं बनवायला.
तुम्ही आता जेलमध्ये चला,
हा चला,
अय,
हा,
यांना पोलीस स्टेशनला
पोलीस स्टेशनला
घ्या झोडून.
जेल म्हणजे
उतार.
उठवा.
अरे
कॉलर धरून उठवा.
या आईचं वांगाची उतार.
समजलं ना?
तुमच्या पोराचं लग्न राहून जाते तसेच.
जाऊ दे, राहू दे,
थांबा रे वांग्याला, या वांग्याला घे.
घ्या उचलून.
आम्ही पाहू आता.
धर रे त्याला,
हा, ए
पोरीचं लग्न राहून जाईल,
चाल.
नाही ना आपण
पोरीचं पण त्यांच्या
पोलीस स्टेशन मध्ये चांगलं
जाऊया.
पोराचं लग्न लागणार नाही.
धरून ठेसायला पाहिजे याला.
चल चल, आला आला ए.
हा? लूटमार करता का आमची? हा?
जाऊ द्या, ऐका, जाऊ द्या.
चला पोलीस स्टेशन मध्ये चला.
लबाड्या करू करू.
अरे धरा त्याला,
ये ना.
अरे.
धरा धरा.